सोनाली,
हा बोला ना.
इकडे होती काय तू?
हा काम करत होते.
मला वाटलं इकडे स्वयंपाकघरात.
नाही नाही, इथं बेडरूम मध्ये कपडे उरकत होते.
बरं, सगळं आवरलंय ना?
हो उरकलंय.
हा,
बरं तुम्ही कधी फोन करताय माझ्या घरच्यांना?
त्या बाया आलत्या ना चपाती लाटायला?
हो आलत्या, पण तुम्ही अजून माझ्या घरच्यांना फोन नाही केलेला बरं का.
अगं फोन आहे बघ, लांबच्या लोकांना सगळ्याला सांगितलंय.
हा
आपल्या जवळचे माणसं आहेत त्यांना काय कधी फोन केला तर येतात ते.
अहो पण असं कधी पण फोन करून थोडीच जमणार, त्यांना पण टाइम टेबल आहे की नाही?
अगं टाइम आहे अजून,
नाही नाही टाइम नाही, तुम्ही लावा पहिला फोन.
त्यांना किती टाइम लागतो बरं यायला? सगळा 1-1.5 तास.
हम्म लावा पण लवकर.
मग अजून टाइम आहे. हे बाय कॉल करतो मी त्यांना.
हम्म.
हॅलो मामा, अहो आमरसच नियोजन केलं आज, या बरं. अहो लगेच. हा हा, मामीला घेऊन या, दोघं या. हा बोला, हिच्यासोबत बोला. हा धर,
हॅलो, हा सगळे या बर का. हा काकू काकूला पण घेऊन या आणि तुम्ही दोघं पण या. हा हा लवकर या, उशीर नका करू. हा हा चालतंय.
झालं ना?
हा
हा यांना करतो ना, बाबराव काकाला.
हो ते पण.
हॅलो बाबराव काका, अहो आमरस खायला ना. नाही नाही नाही, जेवू नका अजिबात. अहो नाश्ता सुद्धा करू नका. अहो पोटभर जेवण आहे राव. तुम्हाला काय 4-5 लिटर आमरस प्यायचा ना प्या. हा घेऊन जा डबा भरून, त्याला काय. बरं बरं बरं, ओके. हा हे बघ, माझ्या मित्राला त्यांना आधीच सांगितलं होतं मी, फक्त मामा राहिले होते आणि काका राहिले होते.
हा हा बरं झालं आता सांगितलं.
हा आता टेन्शन नाही, एकदम व्यवस्थित नियोजन झालं पाहिजे.
हो.
कोणाला कमी नाही पडला पाहिजे आमरस.
हम्म तुम्ही पण लक्ष द्या, सगळं माझ्या अंगावर नका टाकून देऊ.
पोटभर जेव घालायचं. हा प्यायला द्यायचं वरून एक एक ग्लास सगळ्याला, जमल ना?
चालेल ना. हा चाल.
आणि ते चपाती लाटायला बाया आलत्या ना, त्यांना उद्या पैसे देतो मी.
हा तेच ना.
हा
हे बघ बाबूराव काका.
हे, जा.
अहो तुम्ही काय इथंच होते काय घरामाग?
नाही ना, राहणार होतो.
<laughs> मी म्हणलो,
अरे बापरे, पळत पळतच आहे मग तर तुम्ही.
हा, पळत आलो.
मला वाटलं तुम्हाला आमरसाचा वास आला काय.
ए बरं, तुम्ही जेवण जात्या काय म्हणलं, जेव जेव पटकन, चला पळत.
तसं तुम्हाला आमंत्रणाची काय गरज नव्हती, कारण तुम्ही गावातले 10वे सोडले नाही, 13वे सोडले नाही, लग्न सोडले नाही कोणाचे.
काय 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 अरे मी तुला टाळायचं का? प्रत्येक बाहेर कार्यक्रमात आमंत्रण देतो की नाही तुला?
आता तुमचं बरोबर आहे, बायको मेलेली बरेच दिवस झाले.
हा मग. हा हा.
आता तुम्हाला पण घरी कोण नसतंय ना, तुम्हाला जिथं फुकट खायला भेटेल तिथं टपकायचं,
नाही कोण.
हम्म.
काय जाऊ का मी परत?
सोडायचं नाही. नाही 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 नाही, मजा करतोय.
अहो मस्करी कर, अहो मस्करी करताय काका ते.
तो याच्या करता बोलायला काय? पक्या तू ये ना, परत आला असंच करत.
बरं आजचा दिवस भागलं ना तुमचं?
बरं कसं काय आंबा रस ते नाही ना?
मग कस काय म्हणजे तुम्हाला सांगतोय बघा, आमरस, चपाती, भजे, कुरडई, पापड.
भजे कुरडई पुरणपोळी नाही काय?
आता आमरस केला म्हणजे पुरणपोळी कशाला?
मग तू चपाती खायला म्हणते मग पुरणपोळी मग.
चपाती आमरस, पुरणपोळी नाही केली, चपात्या केल्यात.
अरे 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 अरे.
अहो चटणी तोंडी लावायला, याची हिऱ्या मिरचीची.
काय ते? झिंगेची.
हा हा ठ्याचा आहे. हा यांना पण बोललंय मामाला त्यांना.
काय मग ते सासू सासरे देणार काय?
मामा हा मग
मग काय.
अरे मग तुला भारी काम होईल. बरं मग सगळं जेवायचंय का?
हा आपण काय करू आता, उरकून घेऊ.
का अगोदर जेवून घ्यायचं आपण? हा हा आपण आधी घेऊ.
ते काय येतील ताव येतील.
हा मग काय त्याच्या काम होईल.
हा हा लांबचे थोडेच आहेत ते.
हा हा बरोबर.
चला आपण यांना वाढू. हा
बरं बरं चालतंय चालतंय.
चला पो.
तवर मित्र ते येतील माझे.
हा बर.
हा तुम्ही काय जेवण करून?
नाही तू चाल ना.
बरं आपण दोघं जेवण करून घेऊ.
चला तिघाही घेऊ आपण.
बरं जमतंय चला.
तिघाही जेवून घेऊ.
हा चल.
चल.
बरं बरं वाढलं पटकन वाढ.
हो हो.
चालू.
हा शा <laughs> कस काय जेवण झालं?
जाऊ दे पण एकच नंबर रस होतो.
हा हो मला टेन्शन आलं बरं का तुमचं.
का तो?
अहो तुम्ही 10 ग्लास आमरस पेले तर. हा अहो धेंडळी बिंडळी लागन.
अरे मला जिरत आहे रे. नाही नाही.
हा
हा
आंबे काय भाव आणले ते?
तेच की.
100 रुपये.
अच्छा स्वस्त झाले वाटत आंबे.
हा
हम्म.
एकदम बरे.
2 कॅरेट आणले, 2.
आवडलं.
राम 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 राम.
आटा बघ स्वयंपाक आटा बघ.
सासरे काय?
हा
बरं
सासरे काय?
बसा
काय म्हणतो?
स्वयंपाक वगैरे.
बसा बसा.
हा, बस बस जमली जास्त
बस बस.
मी काय म्हणतो, पहिले जेवणच करून बसलो असतो
हा, भूक लाग.
नाही नाही आम्ही जेवण केलं ना.
केलं.
आपण सगळं.
अहो तुम्ही आमच्या आधी जेवण करून घेतलं.
अहो आम्ही
आंबा
अगं आई लय भूक लागली, काय सांगू आता तुला.
जेवलो सगळे मित्र ते आलते गावातले, 10-12 जण होते माझे कॉलेजचे मित्र.
आता आम्हाला आमरसाला बोलवलं.
ते गेले.
नाही हाच ना जेवण जेवण.
हा आपण कालपासून उपाशी आहे, म्हणे उपास धरतो म्हणे.
हा.
आहे का कब्बर आहे आमरस?
हा
कबर.
नाही.
हा बघा पातेलपासून नाही खाल्लं का
काय ग,
हा
आपण?
म्हणजे लेक आपल्याला नाही नाही म्हणून राहिली पाहिलं का?
अहो काय झालं माहितीये का, थोडा स्वयंपाक कमीच पडला.
काय ग सोने?
का बरं?
कारण आहे ना मी 10 पोरं सांगितले होते, ते 10 पोरं आहे ना अजून 10 पोरं घेऊन आले, 20 जण जेवायला आले. अहो आम्ही येणीच्या ना ते बघूला चाटून खाल्लंय, काय सांगू आता.
आंबा रसाचं
हा
बरं चपातीच आहे ना.
अयो चपात्या नाही,
नाही संपले का?
पुरणपोळी.
दोन वाट्या चपाती ना कुत्र्याला टाकल्या.
काय ग सोनी, तुला माहिती ना आम्ही येणार आहे.
बाई
अगं आता ते कुत्रा आलं बिचार, मला दया आली का मग
पा,
मग होय.
दिलं टाकून.
आपण मग तुम्ही आम्हाला फोन केला म्हणे या म्हणे सगळे.
अहो तुम्हाला फोन कधी केलता?
म्हणजे लेक आपली असून पाहिले का लेक?
हा
दोन तास झाले जेवण करून गेले सगळे, 2 तास.
ओ जावई जा, तुम्ही 2 किलो आंबे घेऊन या आणि आम्हाला रसपुरी बी चालेल, नको पुरणपोळी.
हा
वय तू रसपुरी कर वय.
आता आहे ना हा बा तो, अहो गावात आहे ना 3 ठिकाणी आंबे विकणारे माणसं होते, त्यांच्याकडून मी 20-20 20-20 किलो आंबे आणले, त्यांचे कॅरेटच संपले.
हा बापा 60 किलोचा रस केला.
हा.
हा हा
ते म्हणले, एक जण म्हणला नाही नाही आमच्या घरी येणारे सासू सासरे मित्र म्हणला आम्हाला आंबे घरी न्यायचे.
हा हा
म्हणलं नाही नाही मला सगळे आंबे दी.
हा
मग ज्यांनी विकायला आणले होते का त्यालाच आंबे नाही राहिले.
हो मग तिकडे जा ना पुढं थोडस.
नाही नाही आता आता कुठं?
अगं
बरं मी काय म्हणतो, ते जाऊ
हा
इकडं जाऊन आले
द्या, ते
जवायानी.
काकू ते.
कोण कातडी बाहेर फेकेल नाही ना, त्याच्यात पाणी टाका ना,
हा
हा,
उसळून घ्यायचा.
साखर टाका, पाणी साखर टाकून द्यायचं.
आणते का
हा
उकाड्या होईल उकाड्या.
याच्यात उकंडे टाकलेले आहेत.
उकळवरती का?
हा हा.
ऐका ना, जाय जाय.
तू बी आईला खाऊ घाली ती का
नाही नाही नको.
पाहिले का?
अशा आम्हाला काकूला?
अहो हे बघा हे बघा ऐका, काय एवढं काय नाही झालेलं, शेणात पडलेले आहेत आंबे आणि कोया.
ये बाबा.
मग
ए त्याच्यापेक्षा आहे का?
म्हणजे जवाई बापू
धुवून देतो ना, धुवून
आम्हाला काय एवढी
हा
पटलं का तुम्हाला?
भीक लागली का?
ए
आम्हाला इकडं आमरस खायला बोलवलं आणि तुम्ही बरं आम्हाला पार शेणात पडलेले.
त्याच्यापेक्षा आहे ना पपईचा रस कर.
धुवून धुवून आणतील ना, धुवून आणते का?
अहो बाबा खाली का बसला तुम्ही?
होय पाक्या पपईचा रस कर त्यांना.
नाही मग बरोबर आहे ना, मग आता ते टेन्शन येईलच ना.
नाही नाही, टेन्शन नाही, अंग बोलू आली मला, अंग बोलू.
हा?
बरं
म्हणजे
सकाळ धरून जेवेल नाही ना.
बरं मामा ऐका ना
हा.
नाही सुने, काहीतरी कर होय, भाजी भाकर होय.
मामा,
हो.
अगं आता आता
पपईचा आमरस करू का? ऐ पपई आहे, पपई का आतमध्ये?
ओ
हा पपाईचं देते करून
अहो पप्पाईचा कुठं आंबा रस होतो का?
होते होते होते.
पप्पाईचा कुठं आंबा रस होतो?
थांब ग,
बस बाई बस.
मग केला होता आम्ही
हा.
काय नको बनवू आता आम्हाला.
दोन वेळेस केलता.
फार शेणाच्या आंबे उंबे खायला लावराल तुम्ही दोघंचे दोघं.
अगं
बरं आहे.
हा, जवाईचा तसा तसा लेक बी
आई तसं काही नाही, आता संपलं, तुम्ही उशिरा आले.
मी काय होतो,
तशीच झाली व.
बरं मला एक काम म्हणा.
नसेल आंबरस राहिलं तर तसं गुळवणी करा.
हा हो, खीर करतील, खीरपुरी चालेल आम्हाला.
अहो काहीच नाही राहिलं आता कुठं, एक तर दमली.
नाही बाबा, मुडं आंबे रस होता ते खिरपुरीला काय करते?
अहो बाबा घरातलं पीठ संपलं, सगळं सगळं संपलंय, भाजीपाला संपला, सगळं संपलं, कशाच काय बनवून देऊ?
हम्म. हा अगं रात्री आपण आमटी केलती, ती शिळी आमटी देऊन प्यायला.
हा हा फ्रीज मध्ये ठेवली, देऊ का ती?
हा
आमटी प्याता का आमटी?
गरम करून देते, प्या तुम्ही थोडी.
अगं बापाला बापासोबत तरी नीट बोल ग, नवऱ्याचं ऐकून.
आम्हाला भुकांडे लागू दे.
अहो
अगं आई तसं नाहीये, पण आता
एवढी नवऱ्याची झाली का तू?
नाही नाही तसं काही नाहीये.
मग
तो जेवले नव्हते का तुम्ही?
तिथे जीप थाटी राहते
जेवेल कालपासून जेवले, आता काल
हा
पाहुणे तर जीप थाटी राहते.
बोलणं झालं.
मामा तुम्ही,
अहो, आम्ही जेवलो होतो.
तो आता पडून राहिला तो.
मामा ओ मामा ऐका ना, एक काम करा ना, बाहेर जा हॉटेलला जेवण करून या, मग झोपायला इथं.
अंग बोल आले हो.
हा
हा हो उठा.
म्हणजे आमची एवढी इज्जत आहे.
म्हणजे आम्हाला आम्हाला अशी अशी बेइज्जत करायचं होतं आम्हाला, मग बोलवायचंच कशाला आम्हाला
हा आमची
पाहुणे आम्हाला बोलले असते, आम्ही आंबे घेऊन आलो असतो ना.
इथं? हा
हा ना.
हा.
म्हणजे जावायकडे ही इज्जत आहे आमची.
नाही आता नका.
मग तुम्ही काका येत तर फोन करायचं ना, आम्ही सांगितलं असतं आंबे घेऊन या म्हणून.
आता आता आम्हाला काय माहिती तुमच्याकडे एवढा
साखर संपली ना,
मग
प्रॉब्लेम चालू आहे.
आ संपली.
साखर संपली आणि ते कुकर हे बिघडलंय मिक्सर.
बरं मी काय होतो, पिठलं केलं तरी चालेल.
अहो दमली नाही, दमली
बेसन पीठ नाही ना पण घरात.
मग जाय ना दुकानातून घेऊन याय.
नाही. नाही आता उशीर झालाय, आता अंधार पडायला लागलाय.
म्हणजे पाहिलं का लेक सुद्धा, लेक पाहिली का ही लेक?
पा पा लेक पा पाई लेक. हा
हा
बाई सोना मायात हात पायच गळले आता.
तुम्ही जेव.
गळाले का बस मग उठ
बरं मी काय होतो, हो
साईड मर
काकू, उठ तू जरा त्यांना बस.
ते एक काम करा ना,
बाई, मी बी थांबले, मला भूक
हा
एक काम करा, ते सुनीला साडी आणि जावाला कपडे आणले होते ते काय काढू नका, राहून दे गाडीत.
लागली.
अयो नाही हो, माझे कपडे मला द्या, मला नाही माहिती,
आणा ना, आणा ना.
हा मग आणि तू आई
मला कपडे पाहिजेत.
ना
बापाला उपाशी ठेव, काका काकूला उपाशी ठेव.
हो कपडे आणा, कपडे आणा.
बरोबर.
हा कपडे द्या, चला उठा उठा, मला कपडे द्या.
नाही बसू द्या.
म्हणजे
नाही
नाही नाही नाही नाही, बसू दे आता बापाला.
मी पण पाहुणे वेलवेटचा कोट घेईल.
हा का?
हा
जाऊ दे आता, काय आता
काय देऊ नका,
जाता
अहो
आता कशाला
काय देऊ
जाता जाता निमित्त तुमच्या दुकानदाराला परत जाऊन टाकू.
द्यायचं, जाऊ द्या.
हा
अहो असं असं नका करू द्या ना.
हो हा.
5,000
अहो आम्ही काही चुकीचं नाही वागलो, मुळात तुम्हीच उशिरा आलेत.
बर का, 5,000चा तुला न विचारता कोट घेतला मी 5,000चा.
अगं उशीर आले, आपली आई येणार आहे, आपले बाप येणार आहे,
मग तुम्ही
तुम्ही झालं
चुलती
आम्हाला हा
तुम्ही झालं जेव्हा.
येणार आहे. हा
हा आमचं झालं का घाला
10 ग्लास आमरस पेले, 10 ग्लास.
ओ
आम्हाला पिलं.
हा
पण तुम्हाला कळत नाही का अजून जरा जास्त आंबे आणायचे?
अग
हा तुम्हाला कळत का माझ्या घरचे असे उपाशी राहिलेत बिचारे,
अग
पाहिली का लेक?
भुकेलेत.
म्हणजे घ्यायचंय म्हणून तू आता मस्त टनाटना बोलल आता.
आंबे आंबे लय आणले होते, माणसं वाढले अचानक.
बर का,
माणसं वाढले वाढले.
बर का, ती 3 तोळे सोने चेन आहे ना, ती बी आज दाखवायची नाही.
हा आणि बिगर पाण्याचा रस केला त्याने, पाणीच टाकलं नाही.
हा लय घट आमरस.
दुधाचा, अक्का दुधाचा.
बरं मी काय होतो, काय माग केलं नाही आमच्या समजायला कुठं काय.
धुतलं होते भांडी
अहो काय भाऊजी, तुम्हाला काय घरी मिळत नाही का?
अहो सगळं त्या स्वयंपाकाला बाई आणल्या, त्यांनी सगळं धुवून टाकलं.
पाच बाया.
काय बाया
आणि त्यांनी काय केलं त्या बाईनी एक एक बादली आमरस घरी नेला.
ह्या बघा तेवढं पातीला भरून, ह्या
हा
एक एक बादली.
बघा आत्ताच मी धुवून ठेवलं.
हे काय?
तिने एक एक बादली घरी नेली.
बाबा, 7 किलोचा रस होता ना.
हे काय?
ये बाबा,
एवढा बघूला बरं रस होता.
हे काय आताच धुतलं मी.
ते कोय पाय.
बरं धुवून तुम्ही कुठं पाणी फेकेल का ते?
काय खाता ते?
हा हो
बाई
मस्त आहे बरं.
जावई, मी काय तो ते
आपले ये ना का घरी काय आमरस मिळत नाही का?
भूक
मिळत नाही
पाणी कुठं फेकलं असं
लागली ना पण आता.
हा
काही पाणी साचलं ना
मिळत
हे काय त्या गटरीत?
तुझं.
गटरीत
पाहिलं ना, पाहिजे कसं
अगं बिनलाजे पोरगी बापाला गटर दाखवते का?
ते तिकडून आहे ना, ऐका ना,
का
अगं त्यांनी विचारलं कुठं फेकलं म्हणून मी सांगितलं.
ते संडाचं पाणी तिथंच येतंय आणि त्या
म्हणजे आता तुम्ही इथं जवाई बापू तुम्ही संडासाच्या पाणीपर्यंत सासऱ्यांना घेऊन जाणार का?
संडाच्या पाण्यात फेकलंय पाणी.
जावई काय बोलताना थोडी तरी जत जीभ चाचरायला पाहिजे होती.
हा
काय झालं?
हा काय बोला त्या पटत तुम्हाला?
म्हणजे सासऱ्याला संडासाचं पाणी
हा
नाही संडाचं नाही पाणी, आंब्याचं पाणी.
जाऊ द्या, त्यांची काय चुकी नाही, आपले पैसे वाचले. ती सोने चेन वापस देऊन टाकी,
हा
पण तुमचं चुकला बर का,
तो कोटा वापस देऊन टाकी.
काय
तुम्ही असं नव्हतं करायला पाहिजे माझ्या घरच्यांसोबत.
मी काय केलं?
मी काय दुकानदाराला फोन करा म्हणते कपडे वापस घेणे का कडे मोडून नाही.
नाही नाही, देऊन टाकू ना, बोल ना व्हायले.
आ थांबा तुम्ही आजचे दिवस असंच थांबा, उद्या मी बनवते.
नाही नाही, उद्या नाही.
हा, म्हणजे आज आता उपाशीच राहू आम्ही.
मुक्कामाला थांबा आज.
उद्या बनवशील का तिथे तू? असं आता असंच राहायचं यांनी.
नाही एक कर, जायचं ना जाय आणि परत 20 किलो आंबे वय.
हा
नाही नाही, मी नाही जात.
हा
मी डबल खावा, मी जेवण करून जातो.
पैसेच नाही राहिले, पैसे नाही राहिले.
मी डबल जेवण करून जातो.
बरं मामा एक 500 रुपये द्या बरं, आंबे घेऊन येतो मी.
म्हणजे पाय बाई
हा द्या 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 द्या.
द्या 500 द्या.
येताना माझ्या खिसा मारला, येताना खिसा मारला.
ओ आता ऐका ना, ते आंबे पण संपले, ते काम करू. आता भूक लागली ना तुम्हाला, मॅगी आणते वाटलं तर दुकानातून सगळे खाऊ आपण.
अरे काय लहान पोराचं खाणं खाऊ घालून राहिली तू मॅगी.
मॅगी
हा
काय होत त्याला?
पाहिलं का?
असं राहिली पुन्हा वरून. हा मग
तुम्हाला सांगतो बघ आणलं होतं ना.
शेंगुळे करते का? शेंगुळे
बापाला
अय
नाही हो मी थकलीये.
अहो पाहुणे रस काय आलो तुम्ही शेगुळे दाखवू राहिले.
बापाला तू मॅगी आणि
त्यांना सांग
हा
काकालाही मॅगी खाऊ घालती, तुला काही वाटते का?
हा
एवढं बगलवर मॅगी लागन,
मग त्यात काय होतं, मी पण खाते की.
काय काय म्हणले?
एवढं बगलवर मॅगी लागन मला एकट्याला.
हाय
नाही एवढे पैसे नाही, 1000 रुपये द्या मग.
एक काम करतो आम्ही आमच्याच घरी जातो आणि आमच्याच घरी खातो ना.
हा
मग आता काय करणार इलाज?
बरं एक काम करू, माझं काय पोट भरलं नाही, आपण यांच्या घरी जाऊ.
चालेल.
आम्हाला आमरस का?
नाही नाही काही गरज नाही.
तुम्ही नका येऊ आता, तुम्ही येऊच नका आता.
नाही आमरस नाही होणार आमच्या घरी आणि काहीच होणार नाही. आम्ही सरळ चटणी भाकरी करून खाऊन घेऊ.
अहो आम्हाला द्या ना मग चटणी भाकर, आम्ही येतो ना.
नाही तुमच्या
मी
नाही ना,
घरी तुम्हीच खा.
काय होतो मंगळवारी कार्यक्रम बघ आपला
आपण
काय का मंगळ ठेवला काय?
बकराचा.
आलोच आलोच.
हा
नाही आता आम्हाला नाकच नाही राहिले यायला बरं का, तुम्ही या जाऊन, कारण तिने एक तर उशीर केला.
काय नाही, मला जावंच लागेल. मला आमंत्रण मिळालं की मी सोडित नाही.
नाही आम्हाला नाही आला आमंत्रण अजून.
आम्ही नाही येत, चार बोकडे मारले
एक काम करा, चला
अहो मला मला
बाई बापू तुम्हाला नाक ठेवलं नाही असं नका म्हणू, तुम्हाला नाक आहे पण तुम्ही गटरीतलं पाणी संडासातलं पाणी सासऱ्यांना पाजता.
चला.
अगं आई ते नव्हतं, तसं नव्हतं बोलायचं.
हा मग
बाबांनी विचारलं कुठं फेकलं म्हणून मी सांगितलं, तर तिथंच फेकणार.
गप गप तू गप, नवऱ्याकडून बोलणार आहे तू गप.
अगं सांगायची काही गरज होती का? हा
पोरीला हवा लागली इकडची.
हा हा
एखादी म्हणती बाई माझी आई चुलती
मग
आता का माय ओट टाकी का?
काका काकू येत आहे सगळे, काहीतरी उरून ठेवू दे.
बघा बघा तुमच्यामुळे ना माझ्या घरच्यांचं मन दुखलं.
बाबा.
हा.
एक एक भेटले पेलेट मागलं करत.
नाही, या तोंड पुसलं होतं मी.
हा का?
यांना कधी मिळालं होतं का नाही काय माहिती, डखायलवाणी करताय.
पार भीक लागल्यासारखेच करू राहिले बाई जावायच्या दारामध्ये.
हा
मिक्सर मध्ये ऐक बघ बर काही.
नको आम्हाला.
अरे हा
हा थांबा मी बघून.
बरं मग
अय, आम्ही काय
सर.
नको ग बाई.
नको, नाही काय नको आता.
एवढं भिकायला लागलो का?
हा
मिक्सर चाटून खाते ना.
नाही नाही, आम्ही जाता जाता आंबे घेऊन जाऊ 5-50 किलो, तिकडेच बनवून खाऊ आता.
नवरा सांगला का लगेच धावते, नवरा सांगला का लगेच धावते.
बरं
भैया काय आंब्याचा कातडा द्या ना चावाय.
अहो काहीच नाही राहिलं.
अहो ते फेकलं ना बाबा मागाशीच गटरीत मी.
बाई काय आहे भाऊजी हो?
काय आप्पा तुम्ही इज्जत घालून राहिला.
आपण आता जाऊ निघू आता. काय आहे?
आणि जर कुई असते ना कुई, कुई मी परत घेईन इकडून.
हा नाही नाही, उखाडच बेकला शेणामध्ये खातो का चोकून द्या.
हे नाही का भाव चोळून जातील आता इथं
अहो तिथं टाकल्या त्या, ते कुत्रे चाटून गेले सगळे.
हा
आणू का ते? आणते का?
पाहिलं का?
हा
का हो जावय बापू लय ऐकून घेता म्हणजे काय आमची इज्जत काय रस्त्यावर पडली काय? उखुरड्यावरच खाऊ घाली त्या काय आम्हाला?
हा,
हा
अगं अगं काकू,
तो
बोलत नाही बोलत नाही म्हणजे लईच झाले.
एवढी एवढी इज्जत राहिली का आमची तुमच्या पुढं? हा
वा रे वा, आम्हाला का पिसाळ, आम्ही काय इथं चाटायला आलो काय?
तुम्हीच पिसाळ्यावानी करू राहिले.
नाही बरं 2 मिनिट.
हा,
नाही नाही नाही, जावय काहीतरी ना, जावय डोक्यात काहीतरी.
पिसाळ आणि करू राहिले म्हणे.
जावय बापू काय नाराज तुम्ही सांगा, तुमची नाराजी काय?
कोणची बोलायची पद्धत झाली अशी?
जवायला जवायला तुम्ही काही नाराज, तुम्ही काही नाराज करेल का जावायला?
हा नाही काहीतरी आहे डोक्यामध्ये.
नाही नाही
मग तोंडावर सांगायचं ना.
हा
हा हा ते नाराज आहेत एका गोष्टीवरून.
कोणती गोष्ट?
हा ते आले होते माग एकदा आले.
जाऊ दे, कशाला सांगती,
हा काय मग तुम्ही जिरावली वाटतं मग.
सांगा सांगा
नाही नाही नाही, माग एकदा आहे ना, बरं का,
कोणती गोष्ट?
राहू दे राहू दे, नको सांगू.
सांगा सांगा.
एकदा कार्यक्रम होता, आले होते ते.
हा हा
हा मग तेव्हा ते कसं लेट आले, त्यांची गाडी पंक्चर झाली.
हा वय
ओ गाडी पंक्चर झाली तरी जावायला थांबून बोकड मागून नंतर
हम्म
हा,
आणला होता पण आम्ही बोकड.
जीव घातलं होतं.
हा आता आता कसं कळलं तुम्हाला?
अगं
हा ठिकाणावर आले काय?
हा आता ठिकाणावर आले. हा मागच्या वेळेस चालतो एक हाडूक नव्हतं ठेवलं, हाडूक मला म्हणे कुत्रा खा, मांजर खा. हा पार पार इज्जत काढली होती माझी.
म्हणून संडासातलं पाणी.
नाही नाही, माझ्या लक्षात आलं बरं का ते.
तुम्हाला माहितीये का तिथं जेवून पण माणसाने 2 दिवस मला उपाशी ठेवलेलं.
अहो त्यांनी तसं केलं आणि त्यांच्यातून तुमच्यात फरक काय राहिला? तुम्ही तरी तसं करायला पाहिजे होतं.
हा असं.
आम्हाला फरकच नको, आमची पार इज्जत घेतली.
नको तर.
हा
हा अहो का हो
मग तुम्ही पण आम्हाला बोलून इज्जत घेतली.
मला
बापाच्या जागेवर आहे ना, बापाने असं केलं असतं तर असंच राहिलं
हा,
बाबराव ही गमत काय झाली माहिती का?
असतं का?
मोर खा बरोबर बेआबरूचं विजयाचं काम झाले.
कायला यायचं मग मूर्खाच्या घरी? पातेलं चाटायला लावलं तुम्हाला, पातेलं.
बरं बरं राहून द्या राहून द्या. तुमचे बाप असतात असंच बोलले असते तुम्ही.
अहो अहो जावय बापू, पण आम्ही आणला होता दुसऱ्या बोकड्यानंतर.
चक्कर आलते मला, चक्कर. मी
तुमच्या आव जावाय बापू, तुमच्या जवळ तुमच्या आईला वडिलाला तुम्ही असं बोलले असते का, संडासातलं पाणी प्या आणि हे खा आणि उकळ
हा
हा मग त्यांना लाज नाही वाटत?
ते जा चाटून खा
मला म्हणे कुत्रा खा मांजर खा.
बाय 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 बाय, सासऱ्याची लाज काढून राहिला.
म्हणजे?
हा
हो जावय आता लय
ओ बाई
अ
हो आता असं नका बोलू
हो राहिलं बरं का,
हा
असं.
लय हो राहिलं.
अ जास्त
बाय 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 बाय.
आम्ही बरं का, आमची पोरं घेऊन जाऊ, दुसरा
बोलू नका माझ्या बाबाला.
सोने
हे ठरून प्लॅन होता सगळा माझा, ठरून.
नवरा करून देऊ.
सोने बापाची फार काढली नवऱ्यानं
हा बाई बर पिशवी, बर
चला सुनीला
ते आल्या.
पिशवी, चाल चल, तुला
घेऊन जाऊ, चला सुनीला घेऊन जाऊ.
चाल सोने चाल
दुसरा नवरा पाहून देतो, चल.
म्हणजे
चाल.
हा हा
आम्हाला काही इज्जत नाही, लाज काढते माझ्या भायाची.
तुला जायचं?
हा
बर पिशवी, पिशवीची
हा हा
तुला जायचं म्हणजे जाईल
गरज नाही हात नाही.
तुला मागच्या वेळेस आलतो ना, तुला सोडून यायला पाहिजे होतं.
हा नाही आता असले अशी घेऊन जाऊ तुला
तुला जायचं
मग तुम्ही असं माझ्या घरच्यांचं काय हे करताय?
आम्ही. मग हा
इकडे बाई.
नाही नाही मी जाते, मी जाते, जाऊन द्या.
मग नाही आता चाल, तू जशी आहे तशी चाल.
लय मस्करी झाली, मी चालले आता.
जाऊ द्या तिला बी राहून द्या.
मग अरे
सोने चल.
आता यांच्या दारातच पाय नाही द्या.
आमचं ठीक आहे, पण तुम्ही आमच्या मोठ्या भावाची इज्जत काढली,
हात नाही लावला
मग
हा लाज काढी द्या
आम्हाला काही इज्जत आहे का नाही? लाज काय काढते बोला ते काय नाही.
अहो ऐका ना, मी आणतो आंबे एखादा किलो तिला.
नको आम्हाला, तुम्हालाच राहू द्या, तुम्ही चाटीत बसा.
तुमचे आंबे आहे ना तुम्हीच आता घाला मागून पुढून.
अहो ऐका ना, मी आणतो ना.
तुम्हाला
नाही नाही नका आता.
हा हा
एक काम करा, असे चाटीत बसा त्या, तुम्हीच खा.
हा म्हणजे तुम्ही पार
तिला तिला घेऊन नका जाऊ, तिला घेऊन जाऊ.
नाही नाही तिला नाही
नाही
तिला घेऊन नको जाऊ म्हणजे लाजा बिजा काढायला लागले तुम्ही, मग
ठेवणार आता आम्ही. हा
तिच्या हाताने आमच्या घरी आंबरस करीन.
कशाला थांबायचं? हा
आता लोकायला पोरी भेटते नाही, तुम्हाला एवढी गोड सोन्यासारखी पोरी दिली, तुम्ही तर कुशाला आमचे लाजा काढून राहिले.
बरं आणतो ना मी.
काय आणतो ना,
आता कशाला आणत्या?
ते शेजारी आमरस केला त्यांचा बघतो उरलेला आहे का.
पाहिलं का?
हा म्हणजे उरलेलाच घाला आम्हाला पुन्हा.
तूच खात बस बाबा.
हा.
तुम्ही अजून सुधरू नका.
तिला फोन आलता माझी सकाळी म्हणा रात्री आंबाराचा फोन.
बरं एक काम करतो, ती याची स्लाईसची बाटली आणतो, आंब्याचा रस आणतो ना,
नको रे बाबा, काहीच नको जाऊ.
आता तुमचं स्लाइस नका आणि तुमचं माज आहे नका, तुमचं काहीच नका.
राहू द्या, राहू द्या. हा, तुमचा पुशीच राहू द्या तो माझा, आणि ती कोणती बाटली तुमच्या पैसे ठेवा.
हा
चला सोने, चला आता तू.
आणतो ना एखादी बाटली. अहो ऐका ना, पावशेर
नाही नाही नाही, आता तुम्ही आमदाराचा आडू नका.
हा
20 रुपयाची बाटली आणतो ना.
हा, काही आणू नका तुम्ही ना, तुमचं कौतुक नका,
नाही नाही, ते तुम्ही
हा हा
माझं माझं कबाड वज करू नका बर का?
मी जाते, राहा तुम्ही.
नको आम्हाला तुमचं.
हा.
पुरीला घेऊन जा जा जा.
चला
हा,
एवढा कंजूस माणूस आहे, मला काय माहिती नाही तर
हा चल.
चला चला
अहो ऐका ना, ऐका ना,
बोकडे आणला नसता. हा, अहो, मस्करीची काय पद्धत राहते का?
चला चला चला
आता काय ऐकायचं नाही
हा मग
हो चला चला.
आम्हाला.
ए पाक्या ये.
चल
म्हणजे आमच्याकडून चुकून झालं तर
बस.
हा
जाऊ दे.
तुम्ही मुद्दाम करायचा.
मग
चला चला, चला.
अहो आणतो ना.
जाऊ दे.
हा नाही आता नका तुमचं काय काय पिशी घेऊ
मामा मामा
निघ,
नको, चल अशी
ए पाक्या ये, बरं दे.
चाल घरी चाल.
चल.
जाऊ दे गेले. काय तू मी सारखं झालं आता बरोबर.
आयला अहो बायको सोडून गेली.
हे जा दे, तू मी सारखं जातात.
अहो पण तिने माझी इज्जत काढली होती म्हणून केलं मी हे.
हा बरोबर आहे, पण त्याला केलं राग आला आता.
हा अहो पण आता माझं भाकरीचं अवघड झालं ना स्वयंपाकाचं.
काय नाही, हाताने करू आपण आहोत, हाताने करू दोघे पण.
हा अहो पण ते खुशाल बायको घेऊन गेले राव माझी, पटत त्यांना.
पण त्याला पाठायला पाहिजे, असं चुकीचं केलं त्यांनी.
तुम्हाला काय राव, हा तुम्हाला काय, तुम्ही मस्त पोटभर जेवले, तुम्हाला काय फरक पडणार आहे?
काय तू जेवला का? तू जेवला नाही का?
भिका पाटील मरू नाही तुका पाटील मरू.
मग आता आपलं कामच ते, आपलं कामच ते.
हा आयला फुकटचं खायचं सोडून द्या, वरून माझा थोबाड घेऊन घेऊन जा, घेऊन जा तिला.
बरं मी काय संध्याकाळचं काम होईल आपलं, फ्रीजमध्ये एक डबा भरून ठेवले रसाचा,
तुम्हाला एक घोट नाही भेटणार अजिबात नाही.
आपण तो खाऊ.
निघा, मी माझं बघन. येऊ नका, तुम्हाला डबल आमंत्रण नाही देणार, तिकडे उपाशी राहतो मी. गावात पण सांगून ठेवतो कोणाला बोल नका म्हणून याला जेवायला.
का मी काय केलं?
तुमच्यामुळे झालंय सगळं.
हा का?
10 ग्लास आमरस पेले, त्याच्यातला दोन्ही ग्लास ठेवला असता जमलं नसतं.
हा. अरे बा ते चौघ जण दोन घालायचं काय झालं ते?
अहो तेवढं काय ना, एक एक घोट पेले असते ना.
त्याचे धडके वाढले माहिती का? मग ते काय नुसतं गोट प्यायला आलते का?
आणि मग
काय बोलत पाक्या तुम्ही पण.
अहो इथं वाटव झालं राव माझं, हा आमरसामुळं.
जाऊ चल पुढच्या टायमाला बोलू आपण त्यांना.
काय बोली तांग काय आता अवघड झालंय.
हा तुला तर म्हणलं पपायचा रस कर त्यांना.
हा पपायचा रस करा, तुम्हाला घालू का कारल्याचा रस घालू पिऊ?
नाही मी खाला ना आता हा रस.
नाही का मग चला
चल येऊ गावात चल.
जातो मी.
यायला काही सटकेल डोक्याचं हे पण.
अरे डोक्याला ताण झाला बघ ह्यो. असं नव्हतं करायला पाहिजे बरं का मी. जाऊ द्या, उद्या आणायला जावं लागेल बायकोला.